नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 26 ऑगस्ट 2024. तर साधारणतः 3 ते 4 दिवसापासून सलग पाऊस चालू आहे. तर अशा पावसाच्या परिस्थितीमध्ये आपण पाऊस उघडल्यानंतर फुलकळी असणाऱ्या प्लॉटसाठी तसेच फुलकळीच्या आत असलेल्या प्लॉटसाठी आपण कोणकोणत्या फवारण्या घेतल्या गेल्या पाहिजे या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सततचा पाऊस याने आपल्या टोमॅटो पिकावर आपल्याला भरपूर प्रमाणात आपल्याला रोगांचा प्रादुर्भाव ह्या बघण्यास मिळतो. तर याच्यामध्ये जर मुख्य बघितलं तर आपण जो टोमॅटोचा जो पंजा असतो त्याच्यावर जे काळे टिपके असतात, त्यानंतर आपल्या टोमॅटोच्या पानावर गेरवासारखा लवकर येणारा करपा, अशा रोगांचा प्रादुर्भाव तसेच अनेक प्रकारच्या बुरशीजन्य रोगांचा आपल्याला प्रादुर्भाव हा आपल्याला बघावयास मिळतो. तर अशाच परिस्थितीमध्ये आपण योग्य त्या फवारण्या घेणार आहोत. तर मित्रांनो, या पहिल्या ज्या फवारण्या आहे या आपल्याला फुलकळी असणाऱ्या प्लॉटसाठी आपण घेणार आहोत. तर मी एक एक फवारणी सांगतो. तर आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे कोसाईड हे 250 ग्रॅम आपल्याला वापरायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे दुसरं प्रोडक्ट जे वापरायचं आहे ते म्हणजे आपल्याला कोनिका आपल्याला 300 ग्रॅम आपल्याला वापरायचे आहे. त्यानंतर आपल्याला ती तिसरी फवारणी घ्यायची आहे, ती म्हणजे आपल्याला मास्टर कोप हे आपल्याला 400 मिली, त्यामध्ये आपल्याला प्रोक्लेम 100 ग्रॅम वापरायचे आहे. त्यानंतर आपण जी चौथी फवारणी घेणार आहोत त्यामध्ये आपल्याला वापरायचे आहे कुमानियल 400 मिली, त्यामध्ये आपल्याला Z78 हे 400 ग्रॅम वापरायचे आहे. त्यानंतर आपण पाचवी फवारणी घेणार आहोत, यामध्ये आपण कुमानियल 400 मिली प्लस आपण 05234 या खताचा वापर करणार आहोत, हा आपण 500 ग्रॅम आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर आपण सहावी फवारणी घेणार आहोत, याच्यामध्ये आपण सॉल्ट ऑफ फॉस्फनिक संचार 40 हे आपल्याला 400 मिली वापरायचं आहे. त्यामध्ये आपल्याला Z78 400 gram आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सातवी फवारणी जी करणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला किफ्लो आपल्याला 400 मिली आपल्याला वापरायचे आहे. तर मित्रांनो, या मी थोडक्यात फवारण्या सांगितल्या, याच्यामध्ये आपण सिलेक्टिव्ह आपण कोणती पण फवारणी घेऊ शकतो. आता क्रमवारीच सांगितलं आपण, त्याच्यामध्ये आपण चांगल्या याच्यामधून कोणती पण फवारणी घेऊ शकतो. त्यानंतर आपण ही झाल्या आपण फुलकळी असणाऱ्या प्लॉटसाठी फवारण्या. तर मित्रांनो, यामध्ये जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनलला नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आपण नंतर आपण फुलकळीच्या आत असलेल्या प्लॉटसाठी आपण फवारणी बघणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे ब्ल्यू कॉपर, आपल्याला 300 ग्रॅम आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी वापर करायचा आहे.
त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला परत M45 आपल्याला 400 ग्रॅम आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर आपण क्युप्रो दुसरी जी फवारणी घेणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला क्युप्रोफिक्स या उत्पादनाचा वापर करायचा आहे. हे आपल्याला 400 ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे. तर मित्रांनो, ही फवारणी आपण फुलकळीच्या आत प्लॉट असलेल्या प्लॉटसाठी आत असलेल्या प्लॉटसाठी आपण घेतलेली आहे. त्यानंतर आपण एक फवारणी अजून बघणार आहोत. ज्यावेळी आपली पाऊस उघडेल त्यावेळेस आपल्या पावसामुळे आपल्या पिकावर येणारा जो टोमॅटो पिकावर येणारा जो स्ट्रेस आहे तो दूर करण्यासाठी फवारणी घेणार आहोत. तर या फवारणीमध्ये आपण वापरणार आहोत वेलॅग्रो या कंपनीचे मेगाफॉल या उत्पादनाचा आपल्याला वापर करायचा आहे. हा आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 500 मिली आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला ब्रेझिल प्लस हे 200 ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे व याच्यात एकत्रित आपण कोणत्या पण कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा आपण वापर करू शकतो. तर मित्रांनो, ही झाली आपली टोमॅटो पिकासंदर्भात एक थोडक्यात माहिती. आता भरपूर शेतकरी मित्रांच्या कमेंट येत असतात का वेलवर्गीय पिकांवर आपण कोणकोणत्या फवारण्या घेतल्या गेल्या पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं पीक कोणतं आहे, स्टेज कोणची आहे याची जर तुम्ही सांगता केली तर मी त्याच्यावर तुम्हाला नक्की फवारण्या सांगेल. तर जे पण शेतकरी बांधव नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.